गरीबाचा आमदार, गरीबाचा आमदार मेंगाळ साहेब तुम आगे बढ़ो, मेंगाळ साहेब तुम आगे बढ़ो. कोण म्हणतं येत नाही, कोण म्हणतं येत नाही? आले रे आले, आले रे आले,
दादा, नेमकी मतदारसंघात तुम्ही फिरताय, नेमकी तुमचा जो अ, निशाणी आहे सफरचंद, नेमकी लोकांपर्यंत पोहोचली, कसा प्रतिसाद मिळतो?
सहा तारखेपासून आम्ही या मतदारसंघामध्ये पायी प्रचार दौरा, पदयात्रा सुरू केली होती. तब्बल आता तेरा दिवसानंतर आमची जी काही जन्मभूमी, कर्मभूमी, मी माझं पंधरा वीस वर्षाचं आयुष्य ज्या शहरात गेलंय त्या akole शहरामध्ये आम्ही सर्वजण आलोय. आज प्रचाराचा समारोप होतोय. akole शहरातील सगळ्या व्यापाऱ्यांना, सगळ्या नागरिकांना, अ, सगळ्या ग्रामस्थांना आम्ही भेटतोय, सगळ्यांना विनंती करतोय की बाबा आपल्या सर्वांचे मला प्रश्न सोडवायचे, तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी आमदारकीच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या. प्रचंड अशा प्रकारचा रिस्पॉन्स मतदारसंघामध्ये भेटलाय. सफरचंद हे चिन्ह माझ्या जन्माच्या अगोदरपासून लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळं हे चिन्ह पोहोचवायला आम्हाला काय फार कष्ट लागले नाही. घराघरात, गावागावांमध्ये, वाड्या वस्त्यावर, दऱ्याखोऱ्यामध्ये आम्ही गेलो, शेतांमध्ये सगळ्यांना समजून सांगितले की आता बाबा तुम्ही सगळेजण निवड करा, पक्ष म्हणून नाही तर व्यक्ती म्हणून या तालुक्यामध्ये निवड करा. आम्ही सर्वजण तुम्हाला सहकार्य करू, तुमचे काम करू, तुम्ही म्हणशाल ते, तुम्ही म्हणशाल तसे आणि सगळे काम करू, तुम्हाला सगळ्यांना आम्ही सहकार्य करू, तुम्हाला जीव लावू. इतर नेत्यांसारखं, इतर पुढाऱ्यांसारखं आम्ही तुमच्यावर धावणार नाही, तुम्हाला जीव लावू. अशा प्रकारचं सगळं आव्हान करत करत, विनंती करत करत आज आम्ही akole शहरामध्ये आलोय. खरं तर गावागावांमध्ये गेलो, विभागांमध्ये गेलो, परिसरामध्ये गेलो, ते प्रश्न वेगळी होती. आज अकोलेमध्ये आल्यानंतर akole शहरातले अ, वेगळे प्रश्न आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळतात. akole शहरातले वेगळे प्रश्न आपल्या निमित्तानं निर्माण पाहायला मिळतात. akole विधानसभा मतदारसंघामध्ये जे एकूण बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी बाजारपेठ ही akole शहर आहे. राजूर, कोतुळ, देवठाण, इकडं समशेरपूर, ब्राह्मणवाडा, बोटा, घारगाव या सगळ्या बाजारपेठांमध्ये जे काही भौतिक सुविधा करणं अपेक्षित आहे ते आम्ही सर्वजण करणार आहे. एकाही बाजारपेठेला, एकाही शहराला आम्ही पाणी पुरवठा कमी होऊ देणार नाही. चोवीस तास नागरिकांना पाणी उपलब्ध करून देऊ, वीज, बाकीच्या गोष्टी सगळ्या देऊ. जे आमचे छोटे मोठे टपरी धारक आहेत त्या सगळ्या टपरी धारकांना विनंती आहे का तुम्ही माझ्यावर उभे राहा, मला मदत करा. मी आमदार झाल्यानंतर सगळ्या टपरी धारकांना महाराष्ट्र शासनकडून जे काही आर्थिक दुर्बल घटकामधले जे काही आपले लोक आहे त्या सगळ्यांना पाच पाच लाख रुपयाचं अनुदान उपलब्ध करून द्याल. तुमच्या सगळ्या टपऱ्या आपण सुधरून देऊ अशा प्रकारचं आव्हान तुम्ही तुम्हाला सर्वांना करतो. सोबत राहा. या मतदारसंघातले पुढारी नाही, नेते नाही, परंतु सर्वसामान्य मतदार हा आपल्या बरोबर जोडला गेलाय. शंभर टक्के श्रीमंतांचं नाही तर गरिबांचा आमदार करायचा अशा प्रकारची परिस्थिती आता सगळ्या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. शेवटचा दिवस या अकोले शहरामध्ये आम्ही सगळ्यांना भेटतोय. माझे पंधरा वीस वर्ष अकोले शहरा शहरामध्ये माझे गेलेले आहेत. त्याच्यामुळं छोटा आणि मोठा व्यापारी, टपरीधारकापासून तर हॉटेल व्यावसायिकापर्यंत माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहे आणि म्हणून आम्हाला ही सगळी लोक मदत करतील, आमच्या बरोबर राहतील. आणि मगाशीच कोणतरी मला कानात येऊन मला बोलला, आता साहेब अनेक वर्षानंतर या अकोल्या अकोल्याला आमदार मिळाला नाही, आता अकोल्यातलं पण आमदार व्हावा अशी आमची सगळ्यांची अपेक्षा, इच्छा आहे. आणि म्हणून मला खात्री आहे अकोले शहरातली सगळी लोक आपल्या बरोबर विश्वासानं उभे राहतील.
जे अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्यामुळे तुमच्या मतामध्ये काही फरक पडेल का असं काय?
आम्हाला त्या बाकी लोकांचा फटका, मतांचं विभाजन होणार नाही. उलट हे सगळे उमेदवार जास्त उभे राहिल्यामुळं ही जी लोक आपल्यावर प्रेम करतात, मतांच्या विभाजनामध्ये शंभर टक्के आम्हाला फायदा होईल. दहा ते पंधरा हजार मताने आमचा विजय होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
जे मतदारसंघातले जे खेडेखेडे गाव आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचले का? शेवटच्या लोकांपर्यंत
आम्ही प्रत्येक गाव, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर जायचा आम्ही प्रयत्न केलाय. मी बहुतांशी नागरिकांपर्यंत, त्याच्या कुटुंबापर्यंत मी गेलेलो आहे, त्यांचे प्रश्न मला माहीत झालेत आणि म्हणून आमदार झाल्यानंतर या सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचा शब्द आम्ही त्या त्या मतदारसंघातील, त्या त्या गावातील लोकांना आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की आम्ही ज्यांच्या घरी गेलोय, ज्यांच्या शेतात गेलोय, ज्यांच्या घरात गेलोय, ज्यांच्या गावात गेलोय, ही सगळी लोक एक वेगळ्या विश्वासाने ह्या निवडणुकीमध्ये आपल्यावर राहतील. आज अकोल्यानंतर, अकोला आल्यानंतर ही शेकडो हजार लोक आज आमच्या स्वागताला या ठिकाणी जमलेले, त्याच्यावर तुम्ही विचार करा, एकही पुढारी आमच्यावर दिसणार नाही, एक सर्वसामान्य लोक आपल्यावर दिसतात. आपली निवडणूक पुढाऱ्यांना नाही, नेत्यांना नाही, तर सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे आणि विजय हा सर्वसामान्य जनतेचा होईल हे आपल्या सगळ्यांना या निमित्ताने बघायला मिळतंय.
मेंगाळ साहब तुम आगे बढ़ो, मेंगाळ साहब तुम आगे बढ़ो.
मी तेच सांगितलं की मी दोन हजार बारा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत अकोले शहरात माझं आयुष्य गेलंय. मी राहायला अकोल्यात आहे. अकरावी बारावी पासून मी इथं कॉलेज केलंय. सगळ्या शहरातल्या सगळ्या टपरीधारकांबरोबर, सगळ्या हॉटेल व्यावसायिकांबरोबर, छोटे मोठे जे काही व्यापारी वर्ग आहे सगळ्यांबरोबर मी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहे. बाकी नेत्यांपेक्षा मारुती मेंगाळ आमच्या जवळच आहे अशा प्रकारची भावना आम्हाला शहरामध्ये आल्यानंतर बघायला मिळते.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.